दोन हजार चोवीसचे आमदार वैभव पिचड आलेच पाहिजे, आलेच पाहिजे.
हा आज हॉस्पिटलमध्ये आहे. आयसीयू मध्ये असतानाही माझा अगस्ती कारखान्याचा बॉयलर पेटला. द्यावी हीच नम्र विनंती. हीच खरी साहेबांची होय. निळवंडे धरणग्रस्तांचे अजून काही प्रश्न बाकी आहेत म्हणून चिंता.
आज अ, akole शहरामध्ये म- माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांच्या प्रचारार्थ शहरात रॅली निघाली आहे. त्या रॅलीत सहभागी होण्यासाठी अ, वैभवांचे चिरंजीव यश पिचड, पूनमताई व सर्व फॅमिली या रॅलीमध्ये रॅलीमध्ये सहभागी झाले. त्या निमित्ताने सर्व नगरसेवक, अ, नगरसेविका व सर्व नागरिक हजारोच्या संख्येने सहभागी झाले. त्या निमित्तानं सर्वांनी सहभागी व्हावे व वीस तारखेला वैभव भाऊंची निशाणी आहे रिक्षा, सहा नंबरचं बटन दाबून हजार वैभवांना मताधिक्याने निवडून द्यावं ही मी akole शहराच्या वतीनं विनंती करतो. थांबतो.
विरोधक असं आरोप करतात की चाळीस वर्षात काहीच झालं नाही तालुक्यामध्ये.
चाळीस वर्षात जर काही झालं नसतं तर सगळ्या शहरा akole तालुक्यात फुफुटा असता. सर्वात मोठं ज- जलनायक म्हणून पुरस्कार हा फुकट मिळत नाही. हा सर्व संपूर्ण akole तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे म्हणूनच मिळाला व सर्व रस्ते पिचड साहेबांनीच केलेले आहे. बस स्टँड सुद्धा नगर जिल्ह्यात सर्वात चांगलं कोणतं होतं त्या काळात, अकोल्यातलं तालुक्यातलंच होतं. त्यामुळं सर्वांनी चाळीस वर्ष लोकांना लोकांनी सांभाळून घेतलं, परंतु खोटा प्रचार करून अ, आमदार निवडून आले. त्यामुळं आता सर्व नागरिकांना कळालेले खरा विकास कोणी केला. त्यामुळं अपक्ष असून सुद्धा सर्वात जास्त लीडनं वैभव निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
देवटांच्या देवटांच्या सभेमध्ये रोहित पवार यांनी विधान केलंय की अं, पिचड साहेब जे आहे ते लहामटेंना आतून पाठिंबा देण्याचं हे करतात, म्हणजे याच्यावर काय?
नाही नाही, अजिबात नाही. असं असं काही होणार नाही, झालेलं पण नाही. मिटिंग नाही, पण खोट्या वावड्या उठवायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हेच अं, मोठं फटका आहे.
त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण फिरतायत, प्रचार करतायत, कसा प्रतिसाद?
एकदम चांगला प्रतिसाद, एक नंबरला वैभव मताधिक्य आहे सगळीकडं.
किती लीड येईल तरी काय वाटतं?
किमान तीस चाळीस हजाराचं लीड राहणार.
आपण बघताय आजची ही पदयात्रा दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी आदरणीय वैभवराव भाऊ या ठिकाणी हे उमेदवार आहेत. अतिशय छोटे मोठे तरुण तरुणी युवक सर्व कार्यकर्ते बुजुर्ग आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या म- पदयात्रेत सामील आहे. एकच मेसेज आहे का तेवीस तारखेचा गुलाल अकोलेकर नक्की हा घेणार आहे. त्यासाठी आपलं चिन्ह वीस तारखेला रिक्षा आहे, सहा नंबरचं बटन त्या ठिकाणी आहे आणि तीस चाळीस हजार मतांनी आमदार वैभवभाऊ पिचड निवडून येणार आहे. त्यासाठी अतिशय या तरुणांचं आमच्या सर्वांचं योगदान आहे त्यामध्ये.
निश्चितच.
बरेच आम्ही पठार भागात फिरलेलो आहे. तिथं फिरत असताना तिथल्या गावातल्या लोकांची एकच प्रतिक्रिया प्रतिक्रिया होती का पिचड साहेबांनी जे काय आज रस्ते आहे हे फक्त पिचड साहेबांमुळेच आहे. जर पिचड साहेब नसते तर आम्हाला रस्ते नसते, पाणी नसतं. तर जे काही छोटे छोटे कालवे उभे केले सगळे पिचड साहेबांनीच केले. त्यामुळे त्या पठारात लोकांनी सांगितलं आम्ही फक्त पिचड साहेबांनाच मतदान करू.
निश्चितच वैभव यांच्याबद्दल विचार केला आपण, संपूर्ण पिचड फॅमिलीबद्दल आपण विचार केला तर सर्व धर्मांना समावेशक अशी फॅमिली आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारी फॅमिली आहे. वैभव भाऊंनी आतापर्यंत सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. काल परवाच्या ज्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्याच्यामधल्या मार्केट कमिटीमध्ये आमचे अब्दुलभाई इनामदार हे मुस्लिम एकमेव उमेदवार मुस्लिम समाजाचा भाऊंनी दिला होता. लामटे साहेबांनी एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी आता आम्ही जातोय, प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये लोक हेच म्हणत आहेत की पिचड साहेबांनी चाळीस वर्ष कधी जातीपाती राजकारण केलं नाही, त्यामुळे अशा नेतृत्वाला पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यायची आहे. आणि त्यामुळे अपक्ष जी निवडणूक लढत आहे, खऱ्या अर्थाने अपक्ष निवडणूक लढवणं एवढं सोपं नसतं. मात्र काल परवा आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विशाल पाटील हे लिफाफा चिन्ह घेऊन निवडून आले प्रचंड मताधिक्यांनी. तसंच akole तालुक्यात सुद्धा या विधानसभेला इतिहास घडत आहे, इतिहास घडणार आहे. तेवीस तारखेचा गुलाल हा वैभवांचाच असेल. रिक्षा या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी वैभवांना मतदान करावे, सर्वांना माझ्या माझ्या वतीने विनंती.
आम्ही सगळ्या जनताने निवडणूक हातात घेतली आणि शांतपणाने निवडणूक करून साहेबांचा विजय करणार आहे. मी ग्रामीण भागात पूर्ण नऊ दिवस फिरलेली, प्रत्येक ठिकाणी गेलो, सगळे साहेबांचाच विजय करतात, साहेबांच्या कामाचाच आदर्श करतात. आणि गिरजाताई मी बरोबरच फिरत होते आणि त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी गेल्यामुळं सगळे लोक काय म्हणायचे, साहेबांनी आमचं काम केले, साहेबांना आणि भाऊ निवडूनच येणार, भाऊचं चिन्ह जरी अपक्ष असला, भाऊ आज साहेब आजारी जरी असले, बाईसाहेब आजारी जरी आहे, पण कामी आम्ही महिला पण खंबीरपणाने काम करतोय, घरोघर चिन्ह रिक्षाचं देतोय आणि रिक्षाच्या सहा नंबरला बटन दाबून साहेबांचा भाऊचा भाऊचा विजय करा असं आम्ही सगळ्यांना. साहेब हे आमच्या आदिवासी तालुक्यातले, आमच्या आदिवासी लोकांच्या देवारातले देव आहे, त्याच्यामुळं आम्ही साहेबांसाठी एवढं करतोय आणि एवढं फिरतोय, प्रत्येक ठिकाणी जाऊन साहेबांचं चिन्ह पूर्ण तालुक्यात फिरलो, अकोल्याला पूर्ण कोतुळ भाग घेतलाय आम्ही, देवठाण भाग घेतलाय, पूर्ण तालुक्यात मी फिरते. त्याच्यामुळं मला साहेबांना विजय करायचा आणि तेवीस तारखेला गुलाल घेऊन आम्ही महिला सगळ्या नाचणार आहे आणि आम्ही सगळ्या महिला रिंगणात उतरलेलो आहे. आणि आज आमच्यामध्ये दिव्य अंबा माता प्र संचारली, पूर्ण सगळ्या घरोघर फिरलो, सगळ्या आधी महिला आहेत ना म्हाताऱ्या बाया, त्यांना काही चिन्ह माहित नाही, म्हणून आम्ही शेता शेतातून जाऊन प्रचार केलाय. महिलांना समजून सांगितलं आपल्या भाऊची रिक्षा आहे, तिचा विजय करा. सगळ्या महिला तेच म्हणून राहिल्या. माझ्या जरा बचत गट भरपूर असले तरी बचत गट सुद्धा म्हणते आम्हाला दीड हजार.
लो महिना रुपये नकोय आम्हाला, आमचा भाऊच पाहिजे. आमचा ज्या वेळेला भाऊ येईल त्यावेळेला आमचं समाधान होईल. महिलांना वरच्या भागातल्या सगळ्यांचे डोक्यावरचे हंडे उतारले. साहेबांनी किती काम केलं हे सगळ्यांना दिसतंय, म्हणून प्रत्येक ठिकाणी पूर्ण भाग घेतलेला आहे. भावना आम्हाला सांगितलं, उमरेताई तुम्ही आदिवासी तालुक्यात फिरा, नातेवाईक तिकडे फिरा, सगळ्या नातेवाईकांकडे फिरले. आजच मी इथं आहे आणि भाऊचा तेवीस तारखेला विजय होणार आहे एवढं मी सांगू इच्छिते. आणि साहेब बरे होऊनच येणार आहे एवढंच मला सांगायचंय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.